गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला, आज तर दिवस कुठं आलाय, सूर्य कुठं दिसतोय. आज कोंबड्या सोडायच्या राहिल्या तर आणि इतक्या कोंबड्या वरटतात, लईच वरटतात. चला, मी चालली कोंबड्या सोडायला. मामाच्या आईची आंघोळ चालली, आत्या मामाच्या आईला पाणी देतात आणि पोरं तर गेली सहलीला, रात्रीच गेली तीन वाजता. त्यांचा स्वयंपाकही करून दिला, काम आवरलं. पोरं नाही ती सुन वाटायला लागले, दूध घालायला जा अमकं करा म्हणायला आता कोण आहे.
पक्की घर वाटायला
दोन दिवस गप्प बसावं लागेल. दूध घालायला आता बापू कवा येतात काय जाऊन धारी काढून ठेवली वाढून.
गोटमला लाव
ती म्हणते रेशमा दूध सगळं कुत्र्याच्या पिलांना होत, लय नको ताण घेऊ, तू लय ताण घेते असं म्हणाय बसल्या. त्यांचा काय भरोसा नाही.
म्हणून तर काय
आता मस्तपैकी चहा एकदा झालाय,
गोटमनी ना ग.
वाढू झालं, चहा पाहतो, त्याच्यावर सगळी भांडी घासून झाली. निम्या रातचा स्वयंपाक केलेला,
झाला आता आमचा कार्यक्रम वांग्याचा चाललाय.
आता निघ दुसरा स्वयंपाक. आता कालच्या धरणं स्वयंपाकच चाललाय नुसता.
स्वयंपाकच कर आता रात्र तरी कसा करून ठेवा.
नाही ठेवला ठेवला असं तर चालला. हा, तेलाची बाटली कुठे ठेवली ग?
कोणी मी बघितलीच नाही काय ते आत कपाटात पोरांनी सकाळी घेतली होती की.
हो,
आयडिया काय म्हणून काय माहिती.
वांग्याची भाजी करायची तर आत्ताच आणली जाऊन.
धन पावडर कशात येतो तिथं वर भरणी दे
दाना पावडर आहे की वर आहे.
दे ग.
मामाच्या इथं चाललंय आमच्या बसून बसून नीट करायचं. कोथमीर आणि ती लसूण नीट करते.
रानात जायची होत.
नाही आजच्या दिवस ती घरून ती पुसून काढायचंय, उद्यापासून मग उद्या परवा शुक्रवारी जायचंय आम्हाला गोजूबाईला.
उद्या कोथमीर उपटायची म्हणली.
हा
कोथमीर का काय उपटायची.
उद्या उद्या उपटायची मार्केटला, त्याला परत परवा दिवशी इकायला.
हम्म.
कोथमीर उपटाय आली या नाही उपटून कसं
हा.
बाजार ही करायचा आता दोन दिवस, रविवारचा एक गुरुवारचा एक.
हम्म.
आता सक्रातीचं सामान आणावं लागेल की सगळं,
मग काय होतं,
खणन हे वंशाचं सामान.
लय पैसे जात्यात त्याला, मग आता बघा दीड दोन हजार जात्यात तवा बघता. हम्म. माझं खोबरं एकदम अर्धा किलो घ्यायचं, खारीक पावशेर घ्यायची.
भूक लागली तुला? अगं भाकरी तरी होऊ दे की.
नाही
हा तू तिकडं बसली, ही इकडं बसली, गाडी लावली चार्जिंगला. मी बघती बापूंची वाट. अजून हे सगळं झाडून काढायचंय. आज बाय उठाय उशीर झालता पोरांना, रात्री गेली ती झोपली, गेल्यावर परत ती उशीरच झाला सगळ्यांना उठाय. इकडे एक बसलंय आणून चिव काय इकडे फिरकला नाही ती आणून ती नाही ती झाडून काढते आता हे सगळं.
हा. येईल फिरायची येते.
धना पावडर चहा वाटलाय पण गार होईल. हो तुम्हाला घ्यायचा असला धरा चहा,
घे की.
मी पण घेणार आहे की.
खरवाग खरवाग
खरं नाही तिखटाचं वांग या त्या
का खरवाग.
भाजी शिजाय घातलेली. चला आता झाडून काढते. झाडून काढल्यानंतर परत एकदा गुरांना खाया टाकते. रोजच आहे ती, सकाळचं एकदा झाडलं म्हणजे आपलं बिनकाळजी, नाही तर परत ना कुठं झाडत बसायचं. काय झाले आता पाला गळणारच आहे, लिंबाच्या झाडाला लागली गळती पाल्याला, त्याच्यामुळं. हाड का ग उठलं की लगेच पळायचं. एवढ्या भाकरी टाकल्या तरी अंडी घावते चार, ती पण लगेच खाया जायचं. इतकी हानीन का नाही मी तुला, लय हानीन. बघ बघ, हो हो चा तिकडं, लगेच लाडालाच यायचं उग. हो कामाची कुठली, लगेच अंडी खायला जाते. चला मला तर मोटर चालू करायची, भिजवायचं या खालचं कडवाळ होतं. काय थांब अजून भाकरी व्हायच्या तर हा टाकायच्यात. ग बस बाया, मला झाडून काढू दे, भाकरी करायला टायमिंग आहे अजून, भाजी शिजती या. तशीच करते, बोलावलं की लाडाला चिती निसते. तर दुसरी गेली कुठं. आज अजून भांडी हे थोडे घासायच्यात, घर जा एक घर राहिले धुवायचं, ते धुवून काढायचंय. आज बरंच काम आहे, परत उद्या जायचंय कोथमीर ही काढायला. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी कमेंट करून छानपैकी.